दरवाढीचा फटका, सोनं चांदी खरेदीला थंड प्रतिसाद. दिवाळीसारख्या हिंदू धर्मातील मोठ्या सणाच्या पार्श्वभूमीवर सोन्याचे दर गगनाला भिडले आहेत. दसरा आणि दिवाळी या शुभमुहूर्तावर सोन्याची खरेदी शुभ मानली जाते. मात्र यंदा सोन्याचे भाव सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेले आहेत. सध्या सोन्याचा दर तब्बल 1,28,000 रुपये प्रति तोळा इतका पोहोचला असून चांदी चक्क 1,90,000 पोहोचली आहे. या दरवाढीमुळे शहरातील सराफा बाजारपेठेवर मोठा परिणाम दिसून येतोय. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं असून याचा परिणाम ग्रामीण ग्राहकांच्या खरेदी क्षमतेवरही झालाय. त्यामुळे या वर्षी दिवाळीत सोन्याच्या खरेदीत घट दिसून येते. याचा आढावा घेतलाय आमचे sambhajinagar प्रतिनिधी संजय आहेर यांनी.
सध्या जर आपण पाहिलं तर दिवाळी सणाचा मोठा उत्सव साजरा होताना आपल्याला देशभर पाहायला मिळतोय. याच निमित्त मात्र दिवाळीच्या सीझनमध्ये सोनं खरेदी देखील शुभ मानलं जातं, कारण की हा एक लक्ष्मीचाच महोत्सव असतो आणि यावेळी जे आहे तर दिवाळीच्या टायमाला मात्र सर्वसामान्य नागरिक जे आहे तर सोनं खरेदी करताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र एकीकडे जर पाहिलं आपण तर दिवसेंदिवस सोन्याचे भाव जे आहेत ते गगनाला भिडत आहेत. त्यामुळं सर्वसामान्य जे आहेत, जे कष्टकरी आहेत, त्यांच्या मात्र हे अवक्याच्या बाहेर गेलेलं आहे. आज मी जे आहे तर KRA ज्वेलर्समध्ये आलेलो आहे. आपण जर पाहिलं तर हे छत्रपती sambhajinagarचं सर्वात मोठं दालन आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी मात्र विविध प्रकारचे जे काही दागदागिने आहेत ते ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. हे देखील याची मेन शाखा पुण्यामध्ये आहे. त्यानंतर मात्र याचा जे काय आहे तर राज्यभर याचा देखील हे झालेलं आहे. त्यामुळे आपण पाहू शकतो या ठिकाणी देखील त्यांचे एक मोठं दालन आहे. त्यामुळे आपण पाहू शकतो या ठिकाणी देखील आता सोन्याचे विविध प्रकारचे जे काही दागदागिने असेल, नेकलेस असेल, मणी मंगळसूत्र असेल किंवा कानातले असेल, अंगठ्या असेल, हे जे काय आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. एकूण जर पाहिलं आपण तर आता जसं जसं दिवाळीचा महोत्सव सुरू झालेला आहे तसं तसं सोनं खरेदी करण्यासाठी देखील नागरिकाची झुंबड उडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता सोन्याचे भाव जे आहेत ते दिवसेंदिवस सर्वसामान्य नागरिकाच्या अवक्याच्या बाहेर जात आहेत. त्यामुळे आता याचा देखील काही परिणाम होतोय का दुकानावर हे देखील आपल्याला पाहायचं आहे. माझ्यासोबत या दुकानाचे मॅनेजर आहेत, आपण त्यांची देखील चर्चा करणार आहोत. सर, lok shevay न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, दिवसेंदिवस सोन्याचे भाव वाढत चाललेले आहेत, काय वाटतं तुम्हाला, याचं कारण काय असू शकतं?
नाही, काय आहे की मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी जरा सोन्याचे भाव खूप वाढले गेले आणि त्यामुळं काय होतं की सर्वसामान्य लोक जे आहेत ते खरेदीचे जरा थोडंसं थांबलेले आहेत आणि त्यामुळे काय होतं की कस्टमरला घ्या म्हणजे घ्यावं की नाही हा प्रश्न पडतो. आणि चांदीच्या पण भाव एवढे झालेत की सोन्यापेक्षाही दुप्पट वाढले. त्यामुळे असा प्रश्न पडतो कस्टमरला की अजून खूप वाढतील की काय आणि घ्यावं की नाही हा प्रश्न पडल्यानंतर असं सर्वसामान्याचा प्रश्न आहे.
तर एकीकडे जर पाहिलं तर आपण तर सोन्याचे भाव जे आहेत रोज त्याच्यामध्ये चढ उतार पण होत आहे, उतार तर होतच नाही पण चढतानाच आपल्याला पाहायला मिळते. कधी काळी चांदी जी आहे ते सोन्यापेक्षा कमी होती, मात्र आता चांदीचे भाव त्याच्यापेक्षा दुप्पट वाढत चाललेले आहे. जवळपास 2 लाखाच्या जवळपास चांदी देखील गेलेली आहे.
हो, काय झालं आहे की बाहेर देशामध्ये म्हणजे गुंतवणूक जशी पूर्वी करत नव्हते, चांदी किंवा सोन्यामध्ये गुंतवणूक करत नव्हते, पण आता बाहेर देशामध्ये सोने आणि चांदी याची गुंतवणूक फार वाढली, त्यामुळं सुद्धा त्याचा परिणाम भाववाढीवर जाणवतो आहे. आणि भारत असा देश आहे की सर्वाधिक सोनं आणि चांदीचा वापर आपल्या भारतामध्ये होतो आहे. आणि सोनं म्हणजे हे महिलांसाठी अतिप्रिय वस्तू आहे किंवा दागिना आहे, तर त्यासाठी हे भाव हे होतं. आणि काही वार झालेत किंवा काही युद्ध चालू होते त्यामुळं सुद्धा भाव वाढलेले आहेत. तर अशा काही कारण आहे. काही देशातल्या बँका आहेत त्यांनीसुद्धा सोन्याची गुंतवणूक केलेली आहे. आणि झालं अमेरिका झालं, रशिया झालं, याच्यामध्ये फार प्रमाणात सोनं घेऊन ठेवलेलं आहे, त्यामुळं पण हा परिणाम जाणवलेला आहे.
म्हणजे एकीकडे जर पाहिलं तर जे आवक पाहिजे तसं नाही, त्यामुळे देखील असं होऊ शकतं का?
नाही. हो हो, बरोबर आहे. म्हणजे काय होतं की उत्पादन कमी आहे आणि मागणी वाढली आहे, त्यामुळं सुद्धा भाव वाढलेले आहेत. कारण मागच्या वर्षीपेक्षा आत्ता तुम्ही बघितलं तर एक महिन्यामध्ये जवळजवळ 15 ते 20 हजाराचा तफावत झालेली आहे भावामध्ये, आणि चांदीमध्ये सुद्धा खूप प्रमाणात वाढ झालेली आहे.
तर मला सांगा की एकीकडे जर पाहिलं तर सोनं खरेदी करणं ह्या दिवाळी सणसुद्धा असेल, दसरा असेल, दिवाळी असेल किंवा गुढीपाडवा असेल, या काळामध्ये सर्वात जास्त सोनं खरेदी केलं जातं. मात्र मला सांगा की जे सर्वसामान्य नागरिक आहेत, कष्टकरी आहेत, शेतकरी येतात काही इथं, त्या काही ना काहीतरी ग्रॅम सोनं घेण्याची त्यांची इच्छा असते, मात्र आता हे सगळं त्यांच्या आवकीच्या बाहेर गेलेलं आहे. तर असे याच्यावर काही परिणाम झाला आहे का?
नाही, नक्कीच परिणाम झाला आहे. म्हणजे की जसं की आता सर्वसामान्य लोक समजा 1 तोळा घ्यायचा असेल तर ते अर्ध्या तोळ्यावर आलेत, ज्यांना 10 तोळे घ्यायचं आहे ते 50 ग्रॅमवर आलेत, अशा गोष्टी झालेल्या आहेत. आणि झळ ही प्रत्येकालाच बसलेली आहे, कारण का आत्ताच लोकांच्या घरी काही लग्न असतात किंवा काही कार्य असतात, मुलांचे लग्न असतात, मुलींचे असतात, त्यासाठी ह्या फार मोठ्या प्रमाणावर याचा फटका बसू शकतो सोन्यामध्ये जर हे करायचं असेल तर. त्या गोष्टी म्हणतो ना आपण की आता लग्न सराई आलेली, दिवाळी झाली की लग्न चालू होतात, आणि त्या याच्यामध्ये सुद्धा की म्हणजे कस्टमरला की आपल्याला दागिने खरेदी करायचे आहेत किंवा मंगळसूत्र घ्यायचं असेल तर 5 तोळ्याचं घ्यायचं असेल तर ते 2 तोळ्याच्यावर येणार, त्यामुळं बराचसा फरक पडू शकतो या भाववाढीमुळं.
कधी काळी सोनं घेणं हे अभिमानाचीच गोष्ट होती. लगन सरायामध्ये त्याची मागणी खूप प्रचंड प्रमाणामध्ये होती. आता लगन सराई आले, काय वाटतं तुम्हाला ह्या लगन सरायामध्ये भाव पुन्हा काही काही अपडाऊन होतील का, आणखी वाढतच असतील? कारण का लगन सरायामध्ये सर्वात जास्त मागणी असते.
नाही, 100% भाव वाढणारच आहे, त्यात काही हे नाही आहे. त्यात ते म्हणजे म्हणतो ना आपण की आपण म्हणतोय की भाव कमी होईल की काय, पण पूर्वीसारखं आता काही राहिलेलं नाही आणि भाव वाढतच राहतील. दिवाळीनंतर दिवाळीचा आतून भाव वाढलेले दिसतील तुम्हाला, दररोज 1000-1200 रुपये असे वाढत चाललंच.
नक्कीच आपण जर पाहिलं तर जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना जे काही आस असते किंवा दिवाळीच्या वेळेस काही ना काहीतरी सोन्याचा दागिना घेतला पण गेला पाहिजे, महिलांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याची मागणी असते. मात्र कुठेतरी आपण पाहिले की सोनं मात्र आता सर्वसामान्याच्या अवक्याच्या बाहेर होत चाललेलं आहे. चांदीचे भाव देखील त्यापेक्षा दुप्पट होत चालले. चांदी घेणं हे देखील काही नागरिकांना आवडत होतं, मात्र जे गोरगरीब जनता आहे ते काहीतरी चांदीचं नाणं घेण्याचे प्रयत्न करत असतात, मात्र ते देखील आता 2 लाखाच्या जवळपास गेलेलं आहे. त्यामुळे सोनं आणि चांदीचे भाव दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. पुन्हा काही दिवसात म्हणजे आपण जर पाहिलं तर दिवाळी झाल्यानंतर पुन्हा लग्न सराई आहे, त्यामध्ये देखील त्याचे प्रचंड प्रमाणामध्ये मोठी मागणी सोन्याला असते. पुन्हा आता एकदा सोन्याचे भाव त्यापेक्षाही आता वाढतील का हा देखील प्रश्न पडलेला आहे. मात्र खरंच आता सोनं चांदी सर्वसामान्याच्या अवक्याच्या बाहेर गेली का असा देखील प्रश्न आता सर्वसामान्यांना पडला आहे. संजय आहेर, lok shevay news, chhatrapatisambhajinagar.
दरवाढीचा फटका बसल्याने सोनं चांदी खरेदीला थंड प्रतिसाद मिळतोय. दुकानं अक्षरशः ओस पडलेली दिसत आहेत. ऐन सणासुदीत बनलेला हा माहोल चिंतेचं कारण बनतोय.